नंतर की ही एमआयडीसी सक्सेस करायची. बाकीचं सगळं सतीश तू सांभाळ, मला नको ऐश कर, मला माझं काम करू दे, कारण माझी कन्सेप्ट क्लिअर आहे. चांगले चांगले कंपन्या आणून बसवायच्या. आज छत्रपती संभाजीनगर एकाच कंपनीवर चालतं, ज्याचं नाव बजाज आहे. त्याच्या खाली एन्ड्युरन्स आणि वेरॉक आहेत आणि त्याच्या खाली सगळे पसारा आहेत. दोन कंपन्या आम्ही आणून टेकवल्या इकडे, महिंद्रा आणि महिंद्रा, टेल्को किंवा हिरो होंडा. विषय संपला इथला, खुद चेपतं ते वावर. मग मी मेलो बी तर चालतं. आणि मला तर खरंच सांगतो मनापासून, मला असं वाटतं की मी जिवंत राहिलो ते एमआयडीसी साठी. कारण तीनदा हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तीनदा वापिस आलो. ज्या अर्थी वापिस येऊ लागलो त्या अर्थी काहीतरी काम राहिले म्हणून वापिस भगवंत पाठवतोय. आणि काय काम राहिले तर हे काम राहिले, बस, बाकीचं सगळं होत राहणार आहे. हे काम राहिलंय, हे नाही केलं तर धरणातून येणारी समृद्धी ही बारमध्ये जाईल, नाही गेली पाहिजे. माझ्या आईवडिलांनी कष्ट घेतले, हे शिवना टाकळी बांधताना माझ्या वडिलांनी शिव्या खाल्ल्यात लोकांच्या, कारण का जमिनी गेल्या त्यांच्या, अक्षरशः शिव्या दिल्यात माझ्या वडिलांना, तरी त्यांनी धरण बांधलं. तेव्हा ताडपिंपळगावची शेती चमकायला लागली. ही ताडपिंपळगावची शेती ही समृद्धीकडे तुम्हाला घेऊन गेली पाहिजे, बारवरती पोट्टे जाता कामा नये. हे पुत्र म्हणून माझा धर्म आहे आणि म्हणून मी ती एमआयडीसी करणार आहे. ही पोरं बारमध्ये नाही, तिकडे गेली पाहिजे. दोन पोरं शेतीत टाकत, एक पोरग तरी.